नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. परत आज एक नवीन विषय आणि नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर हजर. विषय चांगला आहे, तुम्हाला आवडला असा आहे, मराठी भाषेतला आहे. यूट्यूब सगळ्याला माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू राहिले, हा यूट्यूबवरच पाहू राहिले, बरोबर ना? आजचा व्हिडिओ असा काही इंटरेस्टेड घेऊन आलो तुम्हाला की व्हिडिओ यूट्यूबवर पाहायचा म्हणलं की यूट्यूब हे जनतेला उल्लू बनवायचं साधन बनलेलं आहे. जसं जसं जनतेला भुलावता येईन, दुनिया झुकती है मगर झुकाने वाला चाहिए, तशातली गोष्ट आहे. जसं दुनियाला सांगता येईल, जसं दुनियाला भुलवता येईल, जशी गोष्ट रंगवता येईल, असा प्रकार यूट्यूबवर सर्रास सुरू आहे. खोटं सांगणार नाही. तुम्ही म्हणसाल बा काही सांगता, आम्हाला तर सगळं अपडेट यूट्यूबवरच भेटते. लोक आता गुगलवर कमी जातात, यूट्यूबचाच वापर सर्रास, जिकडं तिकडं यूट्यूब, जिकडं तिकडं यूट्यूब, सकाळपासून संध्याकाळपर्यंत यूट्यूब, झोपल्यावर बी यूट्यूब. मी तो म्हणतो काही जणाला स्वप्नसुद्धा त्या यूट्यूबचेच पडत असतील. खोटं सांगणार नाही बरं का. तुम्हाला काय सांगतो, जर आपण सकाळपासून सकाळपासून जर तुम्ही मोबाईल उघडला आणि यूट्यूबवर पाहायचा प्रयत्न केला काहीतरी, तर सगळी भुलवा भुलवी सुरू आहे, दुसरं काहीच नाही. मी एक साधा माणूस आहे, साध्या माणसाला यूट्यूब कशा कशा प्रकारचं रंगवून दाखवतंय हे जर सग तुम्हाला सांगतो पहा. तुम्ही त्यात रंगले का न रंगले हे काही सांगता येणार नाही, पण मी रंगलो. जर यूट्यूब ओपन केलं, यूट्यूब खोललं आणि सकाळी पाहायला सुरुवात केली, अमुक अमुक ठिकाणी तमुक तमुक गोष्टी, उतरले पेट्रोलचे भाव, उतरले डिझेलचे भाव, भाजीपाला झाला स्वस्त, हे यूट्यूबवर बरं का पाहायला भेटणार. पेट्रोलचे भाव उतरले, डिझेलचे भाव उतरले, गॅसचे भाव उतरले, कलरचे भाव उतरले, सोना चांदीचे भाव उतरले. चढेल काहीच नाही बरं का, एकच गोष्ट चढेल फक्त शेतकऱ्यासाठी. कापसाचे भाव गगनाला भिडले, कापसाचा भाव जाणार पंधरा हजार, दहा हजार क्विंटल. अमुक ठिकाणचा अपडेट, या गावाला या शहरात कापसाचा भाव पंधरा हजार.
शेतकऱ्यासाठी तुरीचा भाव, अमुक भाव, तमुक भाव गगनाला भिडले. आता शेतकरी सुखाची चाहूल लागली. आता शेतकरी होणार मालामाल. शेतकऱ्यासाठी मालामाल होणार. सगळे भाव वाढले. मार्केटमध्ये जाऊन पाहिलं झिरो. पण यूट्यूब सांगू राहिले, यूट्यूबवरची जनता सांगू राहिली भाव वाढले शेतकऱ्याचे. काही नाही. दुसरी एक गोष्ट, आले खात्यात पैसे लाडक्या बहिणीच्या. नवीन अपडेट आत्ताच, आत्ताची ताथी बातमी. लाडक्या बहिणीच्या खात्यात आले पाच हजार. बहिणी बेजार, बँकेत जाऊ जाऊ पाहू पाहू पाच पैसे येईल नाही, पण बेजार. जेव्हा यायचे तवाच येणार, ज्या दिवशी यायचे त्याच दिवशी येणार. पण यूट्यूब दररोज लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा, लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा. शेतकऱ्यासाठी बी आला त्याचा नमोचा हप्ता आला, किसान पी एम किसान झाला जमा. काय काही बी हो, तुम्हाला काय सांगाव, कोणती बी गेस्ट एस टीच्या भाड्यात घसरण, एस टीत बसल्यावर समजतं घसरण झाली, काही घसरून पडायचा टाईम आला. भाड्यात घसरण आणि भाड्यात घसरण झिरो टक्के. आता रेल्वेचा प्रवास सुखकर, काहून भाडे कमी आणि तिकीट काढायला गेल्यावर तवा बसतो दणका. विमान सेवा सुरळीत, अमुक अमुक ठिकाणी तमुक तमुक गोष्टी, इतकं इतकं भाडं कमी झालं आणि तितकं तितकं सगळ्याला आता परवडणारं भाडं. यूट्यूब सांगू राहिलं बरं, मला काही घेणं नाही. म्या जे जे पाहिलं ते ते सांगू राहिलो तुम्हाला. इतक्या साध्या साध्या गोष्टीनं आपल्याला भुलवल्या जाईन हे काही सांगता येणार नाही. काही गोष्टी कदाचित माझ्याकडून विसरून बी जातील. काय काय सांगावं आणि काय काय ठेवावं, कोणती गोष्ट कोणती गोष्ट कमी सांगावं. सगळ्याच गोष्टी, भुसारमालाचे बी भाव, कोणते भाव, डाळ धान्याचे भाव, सगळं तुम्हाला पूर्ण असंच सांगितलं जाते आणि तुम्ही लगे हिररीनं पाहायला सुरुवात करता. कांद्याचे भाव गगनालं, शेतकऱ्यालाच माहिती आहे काय भावान चाललाय कांदा. लसणाचे भाव गगनालं, त्यालाच माहिती आहे लसूण काय भावान चाललाय. भाजीपाला केळी, बटाटे, काय काय चाललंय शेतकऱ्यालाच माहिती फक्त की बा काय भावानं चाललंय म्हणून. मग आणि मग कसं धकून राहिलंय त्याच नाही सांगत की बा खताचे भाव एवढे वाढले. नाही नाही, खताचे भाव नाही वाढले, खताचे भाव जागीच लगे आता भेटणार सबसिडी. कुठे सबसिडी मिळ नाही. अर्ज करा आणि इयर घ्या, अर्ज करा आणि शेततळं घ्या, अर्ज करा आणि मीटर, फुकटात सगळं, सगळं फुकटात. काय राव असं काही सांगतात आणि असं काही जनतेला भुलावतात की, आणि जनता बी भुलते बरं का. सांगितलेलं आहे मागं कोणतरी की बा दुनिया झुकती, झुकाने वाला चाहिए, पिक्चरमध्ये ऐकलं होतं बा. आणि खरंच दुनियाला हे झुकवायचे प्रयत्न आहे आणि एक चांगला झुकवायसाठी प्लॅटफॉर्म सापडला यूट्यूब. सगळे बिलकुल लगे खरडून दळडून बुडापासून शेंडे लोक सगळेजण असे भरडून टाकायचा टाईम आणला सगळ्या जनतेला. चांगलं सांगा, यूट्यूब म्हणजे चांगलं सांगायसाठी बी आहे. यूट्यूबवर चांगलं बी सांगितलं जातंय. यूट्यूब सगळ्या गोष्टीसाठी प्रख्यात आहे, सगळे त्याला चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या प्रमाणात ओळखतात. मग तुम्ही चांगलं सांगितलं तर काही वावगं होतच नाही. चांगली गोष्ट आहे, दुसऱ्याला सांगायचं एक प्लॅटफॉर्म भेटलेला आहे की बा आपल्या मनातलं जनतेपर्यंत पोहोचवायचं आहे आणि ते पोहोचवायसाठी यूट्यूब हे चांगलं साधन सापडलं सापडलं ना. आपला यूट्यूबबद्दल दुजोरा नाही, चांगलं आहे, जनतेला त्याच्यापासून फायदा उराला. एक नंबर यूट्यूब ॲप सगळ्याच्या सेवेसाठी सादर, सकाळपासून संध्याकाळ लोक सगळ्याच्या कामाचा ॲप. आपल्याला त्याबद्दल काही सांगायचं नाही, पण आपल्याला सांगायचं आहे आपल्या जनतेबद्दल की बुवा आपण आपल्या कशा कशा गोष्टी जनतेपुढं मांडतो, कशा कशा प्रकारचा कसा कसा व्हिडिओ बनवून जनतेपुढं येतो, सगळ्या गोष्टी लगेच टच कसं करण अशा मुद्द्यावर आणून ठेवतात. काय आता त्याला कुठून बाबा हे एवढी बुद्धी आहे, आपल्याला नाही सांगत सांगता येत. लय जण लय जण जेवढे काही क्रिएटर असतात ना, यूट्यूब क्रिएटर, यूट्यूबवर सांगणारे माहिती, मी म्हणतो चांगली बी माहिती सांगणारे भरपूर आहेत, भरपूर आहे चांगली माहिती सांगणारे, पण ते असतात मागं. आणि जे काही असे भडकाऊ गोष्टी करतात, जे काही असं काही बी सांगतात ना, ते असतात पुढं. कोणत्या गोष्टी ते असतात पुढं आणि बाकीचे चांगल्या गोष्टी राहतात मागं. सकाळीच आपण यूट्यूब खोललं की आपल्या पुढं येतो सगळा भंगार माल आणि तो पावाच लागतो, कारण मनच आवरत नाही. त्यानं हेडिंगच तशी दिल असते, शिकेलच तशी मंडळी आहे ती, की कोणाला कसं लुचायचं आणि कसा आपलं कसा भात शिजून घ्यायचा.
हे त्याला बराबर माहिती आहे. तर आज फक्त मी एवढ्यासाठी तुमच्यापर्यंत यायचा प्रयत्न केला की कोणाच्या भुलथापाल भडून फायदा नाही भाऊ. आले म्हणतात लगे बँकेत पैसे जमा बी झाले म्हणतात, काही फायदा नाही त्या गोष्टीचा. शेतकऱ्यासाठी कर्ज झालं म्हणते माफ, झालं माफ, आणि बँकेत जाऊन पाहिलं तर आज पुन्हा याज वाढेल. सगळ्याला आता सर्रास प्रायव्हेट बँका बी माफ, आणि प्रायव्हेट बँका लगे तगादा लावते लगे दोन दोन रजिस्टर घेऊन लगे चार चार साहेब घरी, आणि झालं म्हणते माफ. काय किती किती प्रकारचे व्हिडिओ काढतात नाही लोक, कशा कशा प्रकारची मांडणी करतात ना आपल्यासमोर. आणि आपण साधे भोळे लोक कसे बळी पडतो याला आणि कसा ते त्याचा मलिदा साधून घेतात. हे असं आहे भाऊ. याच्यासाठी तुम्हाला एक सांगायचा नॉर्मल सांगायचा प्रयत्न केला बंधूला भगिनीला की माता भगिनी हो, हे असे आहे ना, हे फक्त यूट्यूबवर हे चांगले व्हिडिओ पहा, चांगले पण आहेत, पण हे गांडे लोकांच्या आपण त्या शाब्दिक उदाहरणाला बळी पडतो आणि आपण लगेच भांबवून जातो. आले म्हणते लाडक्या बहिणीचे पैसे, काम सोडून रोजदारनी आपण रोजान जाणार होतो ना मोलमजुरीनं, आज लगेच तिकडे सुट्टी आहे बाई मी येत नाही, आज मी तिकडे येत नाही, आज पैसे मला खा काढायला जाणे, काय करायला जाणे, पैसे काढायला जाणे. तर ते लगे कामाला जात नाही, पण पैसे काढायला पहिली बँकेत जाती आणि पहिली बँकेत गेल्यानंतर समजतंय की माझ्या खात्यावर अजून रुपया आला नाही. त्याच्यामुळं सांगतो प्रत्येक गोष्ट, लाडक्या बहिणीचीच गोष्ट नाही सांगू राहिलो मी, प्रत्येक गोष्टी सांगू राहिलो मी तुम्हाला, सगळ्या गोष्टी अशाची. मग आता एक एक गोष्ट जर सांगायला गेलो तर आपल्याला येळ पुरणार नाही, पण ह्या ज्या काही भडकाऊ तुम्हाला काय जे काही मन तुमचं असं भांबावून जात असन, गुत्ता करत असन आणि तुमचं मन ते व्हिडिओ पाहायला होत असेल ना, असे व्हिडिओ कृपा करून तुम्ही टाळत चला. असे व्हिडिओ अशा काही बातम्या तुम्ही थोडक्यात बाजूला हटत चला, काही नाही फायदा त्याचा. चांगलं पहा, खरंच शा आणि शा करा, आपल्या मनाला जे चांगलं वाटन असं करा, आपल्याला जे पटतं ते करा. आपल्याला लोकांवर विश्वास ठेवून जमणार नाही, आपल्या लोकांवर ठेवून काही गरज नाही विश्वास. आपण स्वतः जा, स्वतः पहा, खरंच पेट्रोल उतरले का, खरंच डिझेल उतरले का, खरंच हे स्वस्त झाले का, खरंच ते महाग झाले का, आपण शा आणि शा करा, तेव्हा आपल्याला कळल. बरोबर ना? ठीक आहे ना भाऊ, मी आज तुम्हाला एवढं सांगितलं, तुम्हाला कसं वाटलंय हे एकदा कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कमेंट केल्यानंतर मला समजन भाऊ की बा दादाला बाईलं ताईलं माईलं आवडलं का नाही, कमेंट करा. आणि आवडलं जर असेल तर लाईक करा, शेअर करा मित्राला, बरं का, मित्राला शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र अवश्य करा. चला काय हरकत नाही, भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.